ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात आदित्य ठाकरे, सतेज पाटील यांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीची बैठक. कोल्हापुरातील महाविकास आघाडीचे आमदार, माजी आमदार आणि पदाधिकारी उपस्थित बैठक झाली. हसन मुश्रीफ यांनी महायुतीची बैठक घेतल्यानंतर सतेज पाटील यांनी सुद्धा इंडिया आघाडीची बैठक घेतली.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिन्ही पक्षामध्ये होणार खलबत्त व कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवारांसाठी तिन्ही पक्षाचा आग्रह आहे आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसात सगळं क्लिअर होईल. आज बैठकीत उमेदवारांचा निर्णय होईल, असे अनेक मुद्देही या बैठकीमध्ये झाले.
अरे बूम जरासं खाली घ्या की.
दोन्ही नावं
साहेब, बैठक नुकतीच पार पडलेली आहे. काय झालं या बैठकीमध्ये?
नाही, कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसतच असतो, परंतु सुदैवानं काल आदित्य ठाकरे जे आले असल्यामुळं त्यांच्याबरोबर कोल्हापुरातल्या स्थानिक इंडिया आघाडीची बैठक झाली आणि त्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये काही विषय यावेत का किंवा एकूणच लोकसभा आणि विधानसभेच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं पुढे जावं या संदर्भात अत्यंत चांगली चर्चा झाली. काही सकारात्मक सूचना काही घटक पक्षांच्या लगत मनरेगाच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असेल आणि मला वाटतं एक चांगली पॉझिटिव्ह चर्चा आज आम्हाला या बैठकीमध्ये झाली.